मग मी एक जॉईन केला त्यातला सहा महिन्याचा डिप्लोमाचा, डिप्लोमा इन टॅलीचा ही जॉईन केल्यानंतर सुरुवातीला सरांनी जे घेतलं माझं टायपिंग स्पीड ते एकदम कमी होता, म्हणजे नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर मग जशी जशी ग्रोथ होत गेली, जसं जसं नॉलेज वाढत गेलं, सरांनी जे शिकवण्याची पद्धत झिरोपासून तर मला आज नाईंटी पर्सेंट पडले त्यापर्यंत सरांनी जो प्रवास माझा घेतला तो इतका म्हणजे इतका असं मलाच म्हणजे असं वाटत नाही की मी ह्या स्टेपपासून ह्या स्टेपपर्यंत कशी पोहोचले. कारण की जेवढं बारकाईने त्यांनी शिकवलं ना त्यापेक्षा बारकाईने त्यांनी समजून पण सांगितलं. म्हणजे नुसते असंच नाही, शिकवण्याची पद्धतच नाही की त्यांनी ट्रेनिंग द्यायचं म्हणून नुसते आले हे शिकवलं तसं नाही, पण ज्यात माझी कमतरता त्यांनी ओळखली की नाही नाही मॅडमला इथं ह्या गोष्टीची गरज आहे, त्या गोष्टीच त्यांनी मला म्हणजे जास्त खोलवर शिकवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं मी आज ह्या स्टेजला पोहोचले. आणि त्यातले त्यात जास्त आमचं म्हणजे मला जास्त करून आवड होती ती सॅटर्डेची आवड होती, कारण की सॅटर्डेला दर सॅटर्डेला सर असं काहीतरी युनिक सांगायचे, असं प्रत्येक वेळेस एक असा विषय घ्यायचे की जेणेकरून माणसातली जी म्हणजे जो माणूस जेवढा जास्त खचलेला असेल ना तो कसा पटकन उभारीला येईल ना, हे प्रत्येक त्यांच्या शनिवारच्या याच्यातून भेटायचं माणसाला. म्हणजे मी जास्त माझ्यातला जो कॉन्फिडन्स कमी होता, जो कॉन्फिडन्स लेवल नव्हताच असं म्हटलं तरी चालेल, जी मी मनातून खचून गेलेली होती, पण ते शनिवारचं ट्रेनिंग घेतलं का आपोआप माझ्यात अशी ऊर्जा निर्माण व्हायची की नाही मी काहीतरी आज असं सरांनी शिकवलंय ना त्याप्रमाणेच चालणार, त्याप्रमाणेच वागणार. म्हणजे असं माणसाची जी ऊर्जा देण्याचं काम आहे ना ते सर आपोआप त्यांना कळून चुकतं की हे समोर त्यांनी कसं ओळखलं कसं नाही हे मी नाही सांगू शकत, पण सरांना बरोबर समजतं हा माणूस खचलेला आहे, याला कसं मी ते आपल्याला कॉन्सन्ट्रेट नाही करत, ह्याच व्यक्तीसाठी स्पेशल बोलत नाही, पण तो असा विषय घेतात की त्या व्यक्तीपर्यंत तो पोहोचलाच पाहिजे, त्या व्यक्तीपर्यंत ते मोटिवेशन गेलंच पाहिजे. ते टार्गेट नाही करत की त्याच व्यक्तीसाठी हे घेतले, पण त्यांच्या मनात हे बरोबर असतं की त्या व्यक्तीला आपल्याला याच्यातून बाहेर काढायचं.
Yes, thank you madam.
पण मला हे सहा महिन्यात इतका छान अनुभव भेटला, इतकं छान हे ट्रेनिंग झालं. म्हणजे शिक्षणाबरोबर असं पण ट्रेनिंग एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये भेटतं हे असं मी कधीच अनुभवलेलं नव्हतं, ते मला शुभम कम्प्युटरमध्ये अनुभवायला भेटलं. आणि जो माझ्यात आज बदल झाला आहे, जो मी आज एवढी कॉन्फिडेंटली बोलू शकते, जेवढं असं एकदम म्हणजे न घाबरता न डगमगता जी मी उभी राहिली ते फक्त सरांमुळेच उभी राहिले.
धन्यवाद.
कारण की मला सगळ्या गोष्टीतून म्हणजे मी त्यांच्यासोबत मित्राप्रमाणे पण शेअर केलं, एक भावाप्रमाणे पण शेअर केलं, आणि जसं म्हणजे त्यांनीच नाही की त्यांच्या फॅमिलीनी सुद्धा मला एक मुलगीप्रमाणेच ट्रीट केलं.
हां, येस, येस.
कारण की त्यांचे वडील सुद्धा काय म्हणत असते, मी बाई तू माझी मुलगी आहे असं, म्हणजे ते कधीच असं दाखवलं नाही की मी इथं अनोळखी आहे. त्यांचे माझं कुठलंही नातं नसताना त्यांनी मला एक फॅमिलीसारखं ट्रीट केलं, त्याच्यामुळे मी जास्तच अजून फॅमिली मेंबरसारखी होत गेले त्यांच्यासोबत.
हं, हं, हं. Yes, yes, yes.
<laughs> आणि सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर एकच सांगू शकते की सर, ज्याप्रमाणे अर्जुनाला कृष्णाने जसं ज्ञान दिलं जसं ते अर्जुन ज्यावेळेस खचलेले होते की ज्यावेळेस युद्ध करायला ते राजी नव्हते, त्याप्रमाणे सर तुम्ही मला माझ्या दुःखातून, माझ्या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर काढलं आणि जी नवीन उभारी माझ्यात, जी ऊर्जा माझ्यात निर्माण केली त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि खरंच सर, इथं येणारा प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक मुलगी असो, मुलगा असो, तो काहीतरी नवीन घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी खात्री देते.
Wow! Thank you so, so, so thank you very much madam. खूप सुंदर. म्हणजे तुमचे हे अनमोल विचार पाहता पहिला दिवस आणि आत्ताचे विचार खूप काही परिवर्तन आहे आणि ते तुम्ही अचीव केलेत आणि अचीव करून निश्चित त्याच्यामधून एक चांगला प्रोग्रेस केलेला दिसतोय आणि तो प्रोग्रेस म्हणजे निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचा परिणाम देईल आणि तो तुम्ही निश्चित त्याच्यातून चांगल्या पद्धतीने एक मोटिवेशन घेऊन तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस होताल. विशेष करून फॅमिलीबरोबर तुम्ही सक्सेस करताल, हे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि खूप छान वाटलं की तुम्ही तुमचे एक अनमोल विचार, अनमोल वेळ देऊन एक छान पद्धतीने मला मला पण एक मोटिवेशन दिलं.
Thank you sir.
खूप छान वाटलं की आपण कुठंतरी एक चांगल्या मार्गाने काम करतोय आणि तो निश्चित भगवंताची लीला आहे. बस त्या लीलेच्या आधारावरती आपण काम करतोय. पैसा हे सर्वस्व नसतं, पण कुठंतरी एखादा व्यक्ती आपल्या हातून घडतोय तर तो आनंद खूप महत्त्वाचा असतो. नाही ते किती लाख कमवलेत, पण त्या लाखामुळं कोणी जर समजा दुश्मन तयार होत असतील, पण जर एक दुश्मन तयार झालाच नाही पाहिजे असं ज्ञान आपण जर दिलं तर मला वाटतं निश्चित आपण एक चांगल्या प्रकारे आपण याच्यातून एक मार्गदर्शन देऊन काम करतोय. तुम्ही पाहिलं असेल इकडे छत्तीसगड वगैरे सगळ्यात जास्त नक्षलवादी तिथं आहेत, पण तुम्ही जर पाहिलं तर या सरकारने जवळपास त्यामधून सगळे नक्षलवादी सम समर्पण त्यांनी आले आणि तिथून तसला नक्षलवादच बंद केला.
हो हो,
तसं अशा अनेक प्रत्येक तुम्ही जर पाहताना तर आज प्रत्येक लेडीज असो, प्रत्येक मुलगा असो, खचलेला आहे, शरीराने नाही पण मनाने खचलेला आहे, प्रत्येकजण खचलेला आहे.
मनाने खचलेले
तर तेच काम शुभम कम्प्युटरला समजलं की कम्प्युटर ट्रेनिंग न देता स्पिरिच्युअलिटी ट्रेनिंग पण देण्याची गरज आहे.
गरज आहे.
त्यामुळे ह्या दोन्ही ट्रेनिंगबरोबर काम करण्याचं कार्य हे मॅडमला पण श्रेय जातं, कारण मॅडम नेहमी सांगत असतात की आपल्याकडे येणारी कोणतीही मुलगी असो, मुलगा असो किंवा कोणतीही स्त्री असो, तर खरंच तिला एक आदर भाव निर्माण तयार झाला पाहिजे आणि जाताना ती खरंच समाधानपूर्वक गेली पाहिजे. मग तिच्या लाईफमध्ये कोणतेही दुःख असो, आपण फॅमिलियर कसं क्रिएट करता आलं पाहिजे. त्यामुळे शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे.
म्हणजे अशी भीती नाही वाटत सर इथं आल्यानंतर की नाही. सुरुवातीला आल्यानंतर असं वाटतं की आपण ट्रेनिंग घ्यायला, आपण सरांशी कसं हे करायचं, पण ज्यावेळेस आहे ना आपले हे जे फॅमिली मेंबरसारखे इथं जे म्हणजे हे ट्रेन केलं जातं ना, त्यावेळेस आपण आपल्या मनातलं कुठलंही दुःख असो किंवा एखादं आपल्याला वाटलं नाही आपण घरच्यांसोबत शेअर करू शकत नाही, ती गोष्ट सुद्धा आपण होऊन तुमच्याशी शेअर करतो. म्हणजे इतकं जवळीकपणा, इतकं म्हणजे असं फॅमिलीचा हे झाल्यासारखं फील होतं ना, हे मी शेअर केल्यामुळं मला अनुभव आलाय की मला जी गोष्ट मी घरच्यांसोबत शेअर करू शकत नव्हते ते तुमच्या पण तुम्ही तुमच्याशी शेअर करून तुम्ही त्याच्या तुम्हाला बाहेर पण काढलं.
Yes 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 म्हणजे हे खूप इम्पॉर्टंट आहे.
त्याच्यामुळं मला जास्त म्हणजे अभिमान वाटतो की मी खरंच चांगल्या ठिकाणी ट्रेनिंग घेतलंय.
Yes, yes. कारण काय असतं माहिती आहे का, प्रत्येक लोकेशन हे लोकेशन असतं.
हो.
मंदिरातच आपण का जातो, तसंच ही शुभम कम्प्युटर एक ज्ञान मंदिर आहे, बरोबर.
हो.
तसं तिथंही पण एक ज्ञान मंदिर आहे, तर इथं पण एक ज्ञान मंदिर आहे. तर ज्ञान मंदिरामधून प्रगतीची दिशा आणि जे भयभीत आहे वातावरण, ते प्रभावित वातावरण तयार करणारं आपल्याला स्टेज मिळतं. म्हणून शुभम कम्प्युटरचं नाव हे शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूट ऐसा, फॅमिली जैसा. परंतु आता शुभम कम्प्युटरचं नाव चेंज होत आहे, कारण आत्तापर्यंत बरेच गुरु अवॉर्ड पण मिळालेले आहेत आणि आता गुरु नावाने आपण काय करतो, शुभम कम्प्युटरला सुरुवात करत आहोत.
गुरु. हो.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम, तुमचं मोटिवेशन कायमस्वरूपी आमच्यासाठी एक एनर्जी म्हणून, एक बूस्ट ऑफ एनर्जी म्हणून काम करेल आणि येणाऱ्या प्रत्येक मुलींना याच्याहीपेक्षा अजून चांगलं काय देता येईल. आणि कुणी जरी पा याच्यातून काय तुम्ही जर शेअर केलं तर मी प्रत्येक गोष्टीवरती काम करतो आणि ते पण तुम्हाला असं वाटलं पाहिजे की अरे खरंच आपल्याला एक भावासारखं, एक चांगल्या नात्याने आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन दिलं जातं. अशा अनेक गोष्टी मी अनुभवल्यात. जसं मी त्यामधून आपण मुलांना एक चांगलं ट्रेनिंग देण्याचं काम करतो. प्रत्येकाचं दृष्टीपेक्षा दृष्टिकोन महत्त्वाचा असतो, कारण दृष्टी बंद होऊ शकते, दृष्टिकोन बंद होत आणि दृष्टिकोनावरती भगवंताची नजर असते.
बंद होऊ शकत. हो.
त्यामुळे आपण नेहमी जे पाहतो ना, तो दृष्टिकोनाने पाहतो, दृष्टीने पाहत नाही. त्यामुळे आपण शुद्ध विचार असले पाहिजे, शुद्ध नियत असले पाहिजे. म्हणून भगवंताचा उद्देशच ते होता की बाबा तू पैसा कमवण्यासाठी नाही आलेला, तू स्वार्थी नाही तर सारथी म्हणून आलेला आहे, तर तुला ते काम करायचं आहे आणि तेच काम मी सुरुवात करत आहे.
नाही, खरंच सर तुम्ही सारथीसारखेच आम्हाला <chuckles> मोटिवेट करतायत आणि म्हणजे आम्हालाच नाही पण आता हे कसं अ, ज्यावेळेस इथं दहावी बारावीचे विद्यार्थी ज्यावेळेस जॉईन होतात ना, त्यांना मूळ म्हणजे त्यांचा पायाच चालू होतो त्या त्या वयात त्यांना हे ट्रेनिंग जे भेटतंय ना ते खूप इम्पॉर्टंट आहे.
<laughs> हो. खूप महत्त्वाचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. Yes, yes. कारण योग्य वयामध्ये जर ते ट्रेनिंग नाही मिळालं तर म्हणतात ना, सुशिक्षित बेकार होण्यापेक्षा समजदार सुशिक्षित व्हा.
भरकटतं माणूस. सुशिक्षित.
कारण सुशिक्षित बेकार अनेक लोक आहेत, पण सगळे समजदार, त्यामुळे ते मनाने खचलेले आहेत.
नाही. हो.
बरोबर. तर आपल्याला सुशिक्षित, कारण तीन कन्सेप्ट आहे, आपला पूर्ण देश संविधानावरती चाललेला आहे, बरोबर. हे सत्य आहे का नाही? पण समाधानी कुणीच नाही आहेत. का? कारण भगवंताच्या नजरेमध्ये कुणीच सावधान नाही आहे. तर आपल्याला त्यांच्या नजरेत सावधान व्हायचं आहे, समाधान ॲटोमॅटिक मिळेल आणि संविधान तर चालूच आहे ना,
हो.
हं.
बरोबर. कारण सगळं काही साफ होऊ शकतं, पण नियत साफ नसेल तर काहीच होत नाही.
तेच.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम, तुमचा चौघींचाही आभारी की तुम्ही तुमचा अनमोल वेळ आणि त्या वेळेत वेळ काढून निश्चित एक चांगलं मार्गदर्शन दिलं.
सर, गोल्डन स्टेटमेंट सांगू का?
हां मॅडम, बोला ना.
Life begins with the end of comfort zone. आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघून काम केलं पाहिजे की आपलं कम कम्फर्ट कशात आहे ते नाही तर आपलं अ, भलं कशात आहे, म्हणजे आपण त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. आणि Marks are not important but skill is important. Marks important नाही आहे तर आपलं स्किल इम्पॉर्टंट आहे. मार्क्स तर आपण कॉपी करून पण मार्क्स मिळवू शकतो, पण स्किल असेल तर आपल्याला मार्क्स आपोआप मिळतील.
एक्सलंट. ये स्किल तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्वतः चांगले पहा. तुम्ही जे अचिव्हमेंट नाईंटी टू अचीव केलेत, हे स्किल आहे मॅडम, लक्षात ठेवा. बरोबर. तुम्ही पण जे नाईंटी अचीव केले ते स्किल आहे.
हो.
तुम्ही स्वतः अचीव केलेत का? कॉपी वगैरे केलेत तुम्ही?
नाही.
नाही.
नाही, तुम्ही स्वतः अचीव केलेत ना मॅडम? तुम्ही दोघींनी पण स्वतः अचीव केलेले आहेत. कारण ही जी अचिव्हमेंट आहे ती अचिव्हमेंट आपल्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट ठरते.